नमस्कार, मी पद्मावती. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणी लोक धनत्रयोदशी दिवस कशी साजरी करतात ह्याविषयी मी माहिती सांगणार आहे. तर त्या काळी लोक सगळेजण शेतीच करत होते, तेव्हा प्रत्येकजण मालवणी माणूस आपापल्या शेतावर जाऊन भाताच्या राशीची पूजा करत असे आणि त्याच्यासमोर नारळ फोडत असे आणि मग खोबऱ्याच्या फोडी करून त्याच्यात साखर घालून प्रत्येकाला त्या फोडी प्रसाद म्हणून वाटत होते आणि मग घरात येऊन नवीन भाताची खीर घरी दुपारच्या जेवणाला करत होते. तर अशा पद्धतीने त्या काळी धनत्रयोदशी दिवस साजरा करत होते. पण आताच्या काळी मुंबईमध्ये धनत्रयोदशी दिवशी धन्वंतर देवाच्या फोटोची पूजा करतात. तसेच आणि मातीच्या छोट्या रांजणमध्ये तांदूळ आणि आपल्या घरी जे काय असेल ते धान्याची पूजा करण्याची पद्धत अजूनही प्रत्येक घरोघरी आहे. तर एका मी छोट्या रांजणामध्ये तांदूळ घेतले आहे, दुसऱ्या रांजणामध्ये मी चणाडाळ घेतली आहे आणि त्याची मी पूजा केली आहे. तसेच आपल्या घरी आपल्या पाकिटाची पूजा करायची, त्याचप्रमाणे आपल्या घरी पैशाच्या डब्याची पूजा करायची, तसेच बाऊलमध्ये कॉईन घ्यायचे आणि त्याची पूजा करायची आणि पूजा करून पूजा करायची आणि मग त्याला मग धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा. तर आता अशा पद्धतीने धनत्रयोदशी दिवस साजरा केला जातो. त्याचप्रमाणे धनत्रयोदशी दिवशी यमदीपदान करण्याची सुद्धा परंपरा आहे. तर त्या दिवशी यमदीपदान करावे. तर अशा पद्धतीने गव्हाच्या म्हणजेच कणगेच्या पिठामध्ये थोडीशी हळद घालून त्याचा दिवा बनवायचा आणि त्याच्या बाजूला दोन लोड करायचे आणि मग नंतर घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून हा कणगेचा दिवा लावायचा आणि त्याला हळद कुंकू घालून पूजा करायची आणि प्रार्थना करायची यम देवाला की आमच्या कुटुंबातील अपघात मृत्यू टळू दे आणि कुटुंबामध्ये वंश वाढत राहू दे, प्रत्येकाचं आयुष्य वाढत राहू दे, अशा पद्धतीने यमाला प्रार्थना करायची. तर अशा पद्धतीने यमाला दीपदान करतात. त्या असं हळद कुंकू अक्षता आणि फुले वाहतात.
आणि नमस्कार करतात. तर अशा पद्धतीने यमदीपदान करतात. तर अशा पद्धतीने धनत्रयोदशी दिवस मालवणी लोक साजरा करतात घरोघरी. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.